じゃあ、おいしいよな。<noise> आले हे बोलले माझे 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 हे बोल आणि पुरावे सांगतो एकच प्रश्न आहे मला माहिती आहे अरे एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवायला एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का एन्काउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दार बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी

चौबीस चौबीस लीस एक मिनट हाँ बाहू मैं एक चौवीस इंस्टाग्राम वरती सगे हैं बाकी जन्ना नहीं दाखूज नहीं वाल्मीकि कराड़ की जी कंपनी है सन्त मामा कंस्ट्रक्शन कंपनी अंबाजो तथा महादेव कराड़ का पार्टनर है त्यांच्या कंपनी पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये मा आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे तुमचं चालू आहे आता त्यातनच करणार ना आता काय करणार मी जे काय पगारातली सेव्हिंग आणि त्यातला बरोबर हो मेघराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन सतरा दहा परत कशी दिले कॅश की ટ્રાન્સફર મા પૈસાઉન્ટ શાંત બસાય हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस तुम्ही एनकाउंटर एन्काउंटरचा एनकाउंटर थोडं पाठवून पैसे कसं काय ईव्हीएम मशीन पसून तुम्ही दूर जायचं बरं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं ला चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका कसल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत असा प्रश्न विचारा आणि त्या दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं तेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एनकाउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिप्पीच हजेरी बर ऑर्डर आहे सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने आले धनंजय मुंडे पूर्ण सरकारे मुंडे सरकार खोडलं ना एवढे आदित्य माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे आहे म्हणजे एसटीला चॅलेंज दिले होते ला चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय काहीतर कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्सिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ काय ना पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का पोलीस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला कोण होते पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता पुढे काय हजर होत आहे काय मागणी माझी एवढीच आहे आजी आजी एका बिल्डरच्या बांगड्यावरून जो एक बिल्डर आहे आए ऐका शांत ऐका गडबड करून नका जो एक बिल्डर आहे सूरतचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेड वरती आराम केला ते फोटो आणि काही सुखीचे पैसे आणलेत कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्यात का माझ्या एवढे झालेत दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं मला जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर परम मुंडे बनवलंय मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगा चार आले नाही आता मी जाऊन घेतलं डिसिप्ल वगैरे प्रॉपर किंवा सीपीओ वगैरे सीपीओ बघतो मी चॅलेंजीम चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पाहू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून डाव करतोय त्याच्यापेक्षा फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल पंधरा होईल काय आता मी काही सांगू का इथल्या डिसिप्लिनला भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या अरेस्ट होणार का नाही तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर कासली तुमचा जो दोन दिवसापासून दिल्लीला होता दिल्लीला नेमकं दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकलेत साम टीव्हीने अशी बातमी दिली की पासल्यांचे नवे कारनामे समोर होसल्यांचे नवे कारनामे समोर सोबत चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने हो म्हणजे काय हो परमिशन आहे झोपला हो म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन डान्स कर लाल किल्ला काय असा केले काय घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवली नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होता तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवल होत म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएम चा तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांचं ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले

कशी डील झाली होती एक परळी ज्या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही बोला नाही घ्यायचं मला एक एक प्रश्न विचारा एक एक प्रश्न विचारा मंगल कार्यालयामध्ये मानची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी काय करून होत नेमकं तुमचं शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होतं होत तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करून दिलेलं होतं लोकसभा <laughs> लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं सचिन पानकर साहेब सचिन ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तेव्हा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पाणकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे हस्तक आहेत ऍडिशनल एस पीनकाउंटर एनकाउं हा विचार बघा बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसं अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवल चे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसंच तीच ऑफर मला होती पण या ऑफरची अशी पुरावा तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दार मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ते वापरून करा तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी नाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू एन्काउंटरची फोन भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून तुम्ही सांगताय की एक अधिकारी भेटत आहे स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत इतर करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला भेटेल स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नाव आणि स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाकलयात का पोलीस अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी तुम्हाला अहो मला एक दिवस प्रश्न विचारायचा मला जुन्याला एसपीचं नाव आठवत नव्हतं तर हे अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असाधव असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली एनकाउंटरची ना कोणी आली किती चर्चा झाली वाल्मिक तर अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाले घरपुडी झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा टाकलंय मी सगळे आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे अटक केली जाईल भेड ला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही पण तोपर्यंत राहील का भेटेल तुम्हाला खूप काही पेपर होते नाही भीड भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटिस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचा समोर एमपीएसी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक फोडलं आणि दुसरा लॉक बसवलेला हो म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मी कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास तुम्ही तसं त्या पद्धतीने केला पाहिजे तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दराड भेटेल बंद दराड हा का मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मी कराड धनंजय ना नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये कराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भेटीपुटी ही ऑफर असेल का निवडले कारण सात बदल्या पिढी जी जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या इसुपडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले आहेत एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एनकाउंटर करणार होते एकदाच ऑफर होती नाही ते चार पाच जणांना भरपूर सगळे बोलत नाहीत बाहेर पडत नाही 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 काय नाही मी नकार दिला ऑफर मी पाप ओला जी हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालो म्हणून बोलतोय सर सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सर सर उत्तर आहे छान प्रश्न करून घ्या मला डिस्मिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तो महिनाभरापूर्वी बोललो मी छोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाहट आणि पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की कायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वाकतील ते हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या मध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या टायरामध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विदान केलं होतं इलेक्शन कमिशनला हा ऍडिशनल एसपी साहेब पाडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्या त्यांचे कॉल डिटेल घ्या ना इलेक्शन मध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के शंभर एक हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचा आणि आर सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता बाहेर मला त्यांचे कुलदीप सगळी माहिती आहे अंजली दमाने सर्वात बोगस अंजली दमाया कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले ती सगळं त्याच गोष्टी अंजली दमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा साठीच ठेवली प्रत्येकाने जायचं या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खबरजनक आहे अंजली जमानावर चांगलं ते चांगलं तृप्ती दे मी आजही चांगलं म्हणतो कोरोना मुलगावर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो चांगलं आहे त्याला चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी गोष्ट वाटत असेल तर पण सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला कमेंट केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाणघाण कमेंट द्यायला लागले तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय

परिवार काही आपले पत्रकार का काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती बोललो त्याच्या व्हिडिओ गुप्ता मुकेश गुप्ता लाटा सुरत चा आहे पाच हजार करोड मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्कम टॅक्स सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते स्चेरे, स्चेरे <laughs> आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि मी पहिली करेल डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं मी विचार करेल एनकाउंटरची ऑफर का नाकार आम्हाला तर योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का आहे किंवा आरोपी पण न्याय देवता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण सांगा तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढेच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले त्या त्याची चौकशी करा मला बीड प्रेम सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातील पोलिस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंट मध्ये लाख त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या कायमच्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाबु मामा कशन तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशनला कमिशन असतं वाल्मिकराच्या हस्त नाही दोन वर्षापासून सोडत येतो गाडी सोडली नाही पण फोलायचं मी वालणूक करार बोलतोय जमीन जी मुलाचा हे बोलतोय ती बोलतोय काय काय खास माणूस बोलतोय माझी राखाची गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि याच्यातनं आमचे वेळ झाली होती काम ऐकत नाही बिलकुल कठीण नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं जाणार ना माझा इलेव्हन सोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आंबा जोबई वाल्मिकी रायडम त्यांचे कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे काय म्हणजे मी बोगस मधला येऊ दिले नव्हते आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आजच्या समाजावर चोरी केली बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणाच्या गाडी जन रिव्हॉल्ड होतात स्वतःच्या बायको होतात माझ्या घरी का नाही चोरी करणार आहे कुठल्या कधीच नाही कधीच नाही तसं ना तिथे आमची वाल्मिकराड नाही मुंडे मी गेल्यापासून मला दबाव आणला ना मी नाही एखादी जर गरज व्हायचं आहे त्या गावात साहेब गावा गाडी आत्ताच चालवली हो बहिणीचं लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा अधिकारे पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे